महाशिवरात्री म्हणजे शिवाची महान रात्र. हा भारतीय आध्यात्मिक कॅलेंडरमधील एक महत्त्वाचा सोहळा आहे. एक चंद्र महिन्यातील चौदावा दिवस किंवा प्रतिपदेच्या आधीचा दिवस शिवरात्री म्हणून ओळखला जातो. वर्षभर येणाऱ्या बारा शिवरात्रीमध्ये फेब्रुवारी व मार्चमध्ये येणाऱ्या शिवरात्रीला सर्वात अधिक आध्यात्मिक महत्त्व आहे. या रात्री पृथ्वीच्या उत्तर गोलार्धाची स्थिती अशी असते की मनुष्यात नैसर्गिक ऊर्जेचा उद्रेक होतो. या दिवशी निसर्ग एखाद्या व्यक्तीला त्याच्या आध्यात्मिक शिखरावर ढकलत जातो. नैसर्गिक ऊर्जेच्या या उद्रेकाला योग्य दिशा देण्यासाठी रात्रभर सुरू असणाऱ्या या उत्सवातील प्राथमिक आवश्यकता म्हणजे आपण आपल्या पाठीचा कणा ताठ ठेवून संपूर्ण रात्र न झोपता जागे राहणे. अध्यात्माच्या मार्गावर असणाऱ्या व्यक्तीसाठी महाशिवरात्र अतिशय महत्त्वाची आहे. कौटुंबिक व्यक्ती तसेच जगातील महत्त्वाकांक्षी लोकांसाठी सुद्धा ही अतिशय महत्त्वाची आहे. कुटुंबात रममाण होणाऱ्या व्यक्ती हा दिवस शंकराच्या लग्नाचा वाढदिवस म्हणून साजरा करतात. जी लोक अतिशय महत्त्वाकांक्षी आहेत ते हा दिवस शिवाने त्यांच्या सर्व शत्रूंवर मात केली म्हणून साजरा करतात. परंतु योगी व्यक्तींसाठी हा दिवस म्हणजे शिव कैलास पर्वताशी एकरूप झाले तो दिवस आहे. ते पर्वतासारखेच बनले, अतिशय स्थिर. योग परंपरेत शिव देव म्हणून पूजले जात नाही. आदिगुरु म्हणजे ज्यांच्यापासून योग विज्ञान उगम पावते ते प्रथम गुरु असे मानले जातात. हजारो वर्षे ध्यान केल्यानंतर एके दिवशी ते अत्यंत स्थिर बनले. तो महाशिवरात्रीचा दिवस आहे. त्यांच्यामधील सर्व हालचाल बंद झाली व ते संपूर्णतः स्थिर झाले. त्यामुळे योगी महाशिवरात्रीकडे स्थैर्याची रात्र या दृष्टीने पाहतात. या समजुती बाजूला ठेवून दिल्या तरी योग परंपरेत हा दिवस आणि रात्र महत्त्वाची मानली जाते. याचे कारण हा दिवस अध्यात्माची ओढ असणाऱ्या व्यक्तींना प्रचंड संधी उपलब्ध करून देतो. आधुनिक विज्ञान अनेक टप्प्यांमधून पुढे गेलेले आहे आणि आज या निष्कर्षापर्यंत पोहोचलेले आणि की ज्याला तुम्ही जीवन असे म्हणता, तुम्हाला विश्व आणि आकाशगंगा म्हणून माहिती असणारी गोष्ट, या सर्व गोष्टी एकच आहेत. वर्षभरात येणाऱ्या सर्व बारा शिवरात्रींपैकी फेब्रुवारी व मार्च येणाऱ्या शिवरात्रीची सर्वात विशेष आध्यात्मिक महत्त्व आहे. या रात्री पृथ्वीचा उत्तर गोलार्धाची स्थिती अशा प्रकारे असते की मानवामध्ये नैसर्गिकरित्या ऊर्जेचे एक उधाण निर्माण होते. हा असा दिवस असतो जेव्हा निसर्ग एखाद्याला त्याच्या आध्यात्मिक शिखराकडे ढकलत असतो. याचाच उपयोग म्हणून घेण्यासाठी आपण एक विशिष्ट सण स्था सण स्थापित केला आहे जो रात्रभर चालतो. या नैसर्गिक ऊर्जेची वाढ होऊ देण्यासाठी रात्रभर चालणाऱ्या या उत्सवाचा एक मूलभूत उद्देश म्हणजे तुम्ही रात्रभर तुमच्या पाठीचा कणा सरळ ठेवून जागे राहणे. दर महिन्याला शिवरात्री साजरी करणे आणि खास करून महाशिवरात्री साजरी करणे जवळपास अंधकाराचा उत्सव साजरा केल्यासारखे वाटते. कोणतेही तार्किक मन अंधाराचा विरोध करेल आणि नैसर्गिकरित्या प्रकाशाची निवड करेल. पण शिव या शब्दाचा अर्थ जे नाही ते असा होतो. जे आहे ते अस्तित्व आणि निर्मिती आहे. जे नाही ते शिव आहे. जे नाही म्हणजे जर तुम्ही डोळे उघडून आजूबाजूला पाहिले, जर तुमची दृष्टी छोट्या मोठ्या गोष्टीकडे असेल तर तुम्हाला बरीच सृष्टी दिसेल. जर तुमची दृष्टी खरोखरच मोठ्या गोष्टी शोधत असेल तर तुम्हाला दिसेल की अस्तित्वातील सर्वात मोठी उपस्थिती एक विशाल पोकळी आहे. काही ठिपके ज्यांना आपण आकाशगंगा म्हणतो ते साधारणपणे लक्षात येतात, पण त्यांना धरून ठेवणारी विशाल पोकळी कुणाच्या लक्षात येत नाही. ही विशालता, ही अमर्याद पोकळी, यालाच शिव म्हणतात. आज आधुनिक विज्ञान देखील सिद्ध करते की सर्व काही शून्यातून येते आणि शून्यात परत जाते. याच अर्थाने शिवाला जो विशाल पोकळी आणि किंवा शून्यता आहे त्याला महादेव म्हणून संबोधले जाते. या ग्रहावरील प्रत्येक धर्म, प्रत्येक संस्कृती नेहमीच परमात्म्याच्या सर्वव्यापी स्वरूपाबद्दल बोलत आलेली आहे. जर आपण त्याच्याकडे पाहिले तर एकच गोष्ट जी खरोखर सर्वव्यापी असू शकते, सर्वत्र असू शकते, ती म्हणजे काळोख, पोकळी किंवा शून्यता. साधारणपणे जेव्हा लोक कल्याणाच्या शोधात असतात तेव्हा आपण परमात्म्याला प्रकाश म्हणून संबोधतो. जेव्हा लोक कल्याणाच्या शोधात नसतात, जेव्हा ते त्यांच्या जीवनाच्या पलीकडे जाऊन अस्तित्वात विलीन होण्यास शक्यतेकडे पाहत असतात, जेव्हा त्यांच्या उपासनेचा आणि साधनेचा उद्देश विलीन होणे असते, तेव्हा आपण नेहमी परमात्म्याला काळोख म्हणून पाहतो. प्रकाश म्हणजे तुमच्या मनात घडणारी एक क्षणिक घटना आहे. प्रकाश हा शाश्वत नसतो, तो नेहमीच मर्यादित असतो, कारण तो उदयाला येतो आणि संपतो. या ग्रहावर आपल्याला माहीत असलेला प्रकाशाचा सर्वात मोठा स्रोत म्हणजे सूर्य आहे. अगदी सूर्याचा प्रकाशसुद्धा तुम्ही तुमच्या हाताने थांबवू शकता आणि काळी सावली पाडू शकता, पण काळोख सर्वत्र पसरलेला आहे. जगातील अपरिपक्व मने नेहमीच अंधाराचे वर्णन सैतान म्हणून करतात, परंतु जेव्हा तुम्ही परमात्म्याचे सर्वव्यापी म्हणून वर्णन करता तेव्हा तुम्ही स्पष्टपणे परमात्म्याचा उल्लेख काळोख म्हणून करता, कारण फक्त काळोखच सर्वव्यापी आहे. तो सर्वत्र आहे, ज्याला कशाच्याही आधाराची गरज नाही. प्रकाश नेहमीच स्वतः जळत असलेल्या स्व स्रोताकडून येतो.
त्याला सुरुवात आणि शेवट आहे आणि तो नेहमीच मर्यादित स्रोताकडून येतो, अंधाराचा स्रोत नाही. तो स्वतःचा स्रोत आहे. तो सर्वव्यापी, सर्वत्र आहे. म्हणून जेव्हा आपण शिव म्हणतो तेव्हा आपण अस्तित्वाच्या विशाल शून्यतेबद्दल बोलत असतो. या विशाल शून्यतेच्या मांडीवरच सर्व सृष्टी निर्माण झाली आहे आणि यालाच आपण शिव असे म्हणतो. महाशिवरात्री ही एक संधी आणि शक्यता आहे, ती विशाल शून्यता अनुभवण्याची जी प्रत्येक मानवाच्या आत आहे, जी सर्व सृष्टीचा स्रोत आहे. एकीकडे शिव संहारक म्हणून ओळखला जातो, दुसरीकडे तो सर्वात कृपाळू म्हणून ओळखला जातो. तो सर्वात श्रेष्ठ दाता म्हणूनच ओळखला जातो. योग पुराणात शिवाच्या कृपाळू स्वभावाबद्दल अनेक कथा आहेत. त्यांचा कृपाळूपणा व्यक्त करण्याची पद्धत अद्भुत आहे, त्याच वेळी विचित्र आहे. त्यामुळे महाशिवरात्र ही कृपा ग्रहण करण्यासाठी एक खास रात्र आहे. ही शून्यतेची, जिला आपण शिव म्हणतो, तिची विशालतेची तुम्हाला एक क्षणासाठी तरी जाणीव व्हावी. महाशिवरात्र ही फक्त तुमच्यासाठी जागरणाची रात्र नाही, तर जागृतीची रात्र आहे. त्यामुळे महाशिवरात्रीला जागरण करणे.